हाय फ्रेंड, नमस्कार. तर चला माझ्या नवीन एका रेसिपीमध्ये तुमचे स्वागत आहे. तर चला तर आज आपण बनवणार आहे khaman dhokla. तर बघू शकता तुम्ही khaman dhokla एवढा छान झालेला आहे ना, खूप छान झालेला आहे. आणि तुम्हीही असाच बनवा. म्हणजे तुम्हाला माहिती आहे की दुपारच्या वेळेस मुलं न मधी घरात बसतच नाही. तर आपल्याला ना मुलांना काहीतरी असं टेस्टी टेस्टी रोज खाऊ घालायचं आहे. म्हणजे आपल्या मुलांना उन्हाचे नक्कीच घरात बसतील. तर आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागलेल्या आहेत, मुलं काही ऐकत नाहीत. तर बघा इथं मी ना चार चम्मच बेसनपीठ घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता मस्तपैकी आपण हे हरभऱ्याच्या डाळीचं बेसनपीठ घेतलेलं आहे. तर हरभऱ्याच्या डाळीचं बेसनपीठ आपण चार चम्मच घेतलेलं आहे. आणि आता ना ह्यामध्ये आपण साखर ॲड करणार आहे. अगोदर ना मी ह्यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे. थोडंसं मीठ चवीनुसार मीठ टाकायचं आहे. दोन चम्मच साखर टाकलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर म्हणजे आपल्याला ना ह्याला मिक्सरला लावून घ्यायचं. आणि हे आहे हे आहे लिंबू सत्व. तर लिंबू सत्वामुळं ना खूप छान टेस्ट येते. आणि बघू शकता तुम्ही विनो आहे हा. तर विनो आपल्याला कमी प्रमाणात वापरायचा आहे. तर तुम्ही बघू शकता हा पहिले वापरलेला आहे मी विनो. तर बघू शकता तुम्ही एक टीस्पून मी वापरलेला आहे विनो. तर बघू शकता तुम्ही विनो वापरल्यामुळं ना खूप छान फुलतो पण आणि जाळीदार येतो, खूप छान जाळीदार येतो आणि तोटरा वगैरे काहीच बसत नाही. कमी प्रमाणामध्ये आपल्याला विनो टाकायचा आहे. तर मी ह्या विनोचा ना चतकोरच भाग टाकलेला आहे. आता आपण हे मिक्सरला लावून घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता तर हे मिक्सरला पूर्ण लावून घेतलेलं आहे. आणि ह्यामध्ये टाकलेले आहे हळद आता. आणि ह्यामध्ये ना एक वाटी भरून पाणी टाकायचं आहे छोट्या वाटीने. तुम्ही बघू शकता छोट्या वाटीने मी एक वाटी पाणी टाकलेलं आहे. छोटी म्हणजे खूप छोटी वाटी आहे. त्याला मिक्सरला परत आपण एकत्र करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता याला बलून्स आलेले आहे, खूप छान बलून्स आलेले आहेत. आणि बलून्स आल्यामुळं ना आपल्याला हे काय बाउलमध्ये याला लवकर काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता पटकन याला आपण काढून घेतलेला आहे. तोपर्यंत पूर्णपैकी आपण याला काढून घेतलेला आहे. तर मिक्सरला चिटकलेलं होतं म्हणून आपण त्याला पूर्ण काढून घेतलेला आहे. एक चम्मच मी यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. म्हणजे कसं होतं ना, जाळीदार आपला खूप छान खुसखुशीत असा ढोकळा तयार होतो. तुम्ही बघू शकता तो मस्तपैकी आपलं पीठ ना खूप छान फुललेलं आहे. तर याला फेटून घेतलं ना थोडंसं खूप छान फुलतं पण आणि जाळीदार एकदम जाळीदार येतो. तर तुम्ही बघू शकता. तर याच्यामध्ये ना थोडासा चतकोर भाग परत मी टाकून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता अर्धा भाग आपण परत हा ठेवलेला आहे. तुम्ही बघू शकता अर्धा भाग याला ना फ्रीजमध्ये ठेवायचा आहे एका डब्यामध्ये पॅक करून. याला हवा नाही गेली पाहिजे ह्यामध्ये, असं करायचं आपल्याला परत ना कशालाही कामं येऊ शकतो विनो. तर बघा तुम्ही आपण चतकोरच भाग टाकल्यामुळं ते पीठ किती फुलायला लागलेलं आहे. तुम्ही बघू शकता एवढा छान ढोकळा होतो ना, तर बाहेरचा ढोकळा ना तुम्ही खायलाच विसरून जाताल. एवढा छान झटपट घरी बनव बनवताना एवढा छान होतो. तर मी एक प्लेट घेतलेली आहे.
आपला जो पोहे खायचा डिश आहे छोटा तो घेतलेला आहे आणि त्यामध्ये ना हे पीठ तेल लावून ॲड करून घेतलेलं आहे. पूर्ण पीठ टाकून घ्यायचं आणि मी कढईमध्ये ना जाळी ठेवली होती आणि त्याला ना पाण्याला उकळा आलेला होता, मग त्यावरती ना मी हे प्लेट ठेवून दिलेली आहे. आणि आपल्याकडे झाकण नव्हतं जास्त मोठं म्हणून मी खाण्याचं ताट ठेवलेलं आहे. तुमच्याकडे अल असेल असं कोणतंही झाकण तर तुम्ही ते ठेवू शकतात. तर बघा तुम्ही, आणि याला ना थोडीशी किंचितशी खीण ठेवायची आणि याला दहा मिनटं ठेवायचं, बारीक एकदम बारीक गॅसवरती ठेवायचं. आणि दहा मिनटाच्या नंतर नऊ मिनटं झाले ना तर त्याला चेक करायचं एकदा. आपल्याकडे जेही वस्तू असेल किंवा धारदार चाकू वगैरे किंवा चम्मचच्या पाठीमागची साईज त्यांना आपण ना त्यामध्ये टाकून बघू शकतो. तर तुम्ही बघू शकता तर आपल्याला दहा नऊ मिनटं पूर्ण झाले होते आणि मी ना बघत होते की ह्यामध्ये ना चम्मच टाकून की चम्मचला वल्ल येते की नाही, तर चम्मचला बिलकुल वल्ल आलेलं नाही. नऊ मिनटातच आपला खुसखुशीत असा खमंग ढोकळा तयार झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता तर एवढा मस्त ना जाळीदार, हाताला चिटकत नाही काहीच नाही, तुम्ही बघू शकता तर एवढा आपला जाळीदार गिरदार मस्तपैकी ना ढोकळा तयार झालेला आहे. तर चला आपल्याला ना मी ताटाला एक पाठीमागून तेल लावून घेतलेला आहे. हा ढोकळा आपल्याला ह्यामध्ये काढून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता तर याला ना एका साहित्यानं नव्हतं जमत कारण माझ्या हातात मोबाईल होता. तर बघा किती जाळीदार आणि खूप छान आलेला आहे. तर बघा मस्तपैकी हा ढोकळा आपला तयार आहे, खुसखुशीत ढोकळा आहे आणि पतलं पीठ होतं, एकदम बारीकसं पतलं पीठ टाकलेलं होतं, तर तो खुलून ना खूप मोठा झालेला आहे. तुम्ही बघू शकता चारच चम्मच आपलं बेटर होतं, चार चम्मचमध्ये एवढा छान फुलून झालेला आहे. तर ह्यावरती ना तुम्ही मस्तपैकी आता ना फोडणी टाकू शकता. तर मी याला कट करून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही किती खुसखुशीत झालेला आहे. तर चला आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमचे नवनवीन व्हिडिओ असेच बघा. तर चला एकदम पतलं बेटर होतं पण जाळीदार बेटर झाल्यामुळं खूप छान वाटते हे. तर बघा तुम्ही असा ढोकळा तुम्ही नक्कीच बनवा, एवढा छान आहे ना, खूप छान ढोकळा आहे. आणि बघा याच्यावरती मी ना फोडणी टाकून घेतलेली आहे. ह्यामध्ये फोडणीमध्ये ना तीळ टाकलेले आहेत, तीळ टाकून घेतलेले आहेत, कढीपत्ता आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे, त्यामध्ये टाकलेलं आहे साखर आणि मस्तपैकी हिरवी मिरची टाकून घेतलेली आहे लांब. आणि हिरवी मिरचीला ना थोडंसं तोडायचं, मधून थोडासा खाप करायचा, त्याला होल पाडल्याने केलं तरी चालेल, कारण मिरची उडत नाही आहे तळताना. तर चला नक्कीच भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये परत काहीतरी नवीन घेऊन. तर बघा असा खुसखुशीत आणि खमंग ढोकळा तुम्ही नक्कीच बनवा. तर चला आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचतील. तर असा बघा खुसखुशीत ढोकळा आहे आणि जाड केला ना तुम्ही, जास्त बेटर भिजव भिजवलं ना तुम्ही, जाड केल्यामुळं खूप छान होईल. तर चला बाय बाय.